हाय, हॅलो, नमस्कार. आशा करते तुम्ही सर्व मजेत असाल. नेहमी आनंदात राहा आणि मस्त राहा. तर आज आहे रविवार. तर आज मी बनवत आहे छोलेपुरी. जे गावठी आपले चणे असते ना, ते बनवत आहे. कालच रात्री भिजत घातले होते हे, आणि सोबत गव्हाचं पीठसुद्धा भिजवून ठेवलेलं आहे पुरी बनवण्यासाठी. आणि मसालेसुद्धा जे लागणार आहे ते सुद्धा इथे मी रेडी करून ठेवले. तर यामध्ये आहे लसण, जिरं आणि खोबरं आणि आलं. त्यानंतर ही एक प्युरी बनवून ठेवलेली आहे. इथे आहे टोमॅटो, त्यानंतर सांबार आणि कढीपत्ता. आणि नेक्स्ट प्युरी आहे कांदा आणि मिरची, एक दोन मिरची. तर आता मी फटाफट बनवून घेते, कारण आता निवांश झोपलेला आहे. आणि हां, माझ्या केसांना ना मी काल ऑइल लावलं आणि मिनी ब्लॉगमध्ये मी शेअर केलेलं आहे की बघा माझे केस किती विरळ होत आहे. तर एक ऑइल जे आहे ते मी घरी बनवलेलं आहे. आधी मी थोडंसंच बनवून बघितलं, ते तुमच्यासोबत शेअर वगैरे नाही केलं. मी म्हटलं एखादी आठवडा जो आहे तो मी लावून बघते, म्हणजे एका आठवड्यामध्ये थोडासा रिझल्ट तरी मला जाणवेल, कारण रोज एवढे केस जात आहे ना की काय सांगू. तर सर्व एकदम टक्कल पडण्यापेक्षा काही गोष्टी घरच्या ट्राय केलेल्या चांगल्या. तर ते ऑइलसुद्धा मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करते, पण त्याआधी थोडासा रिझल्ट माझा बघते, त्यानंतरच शेअर करते. तर चला आता मी चनेपुरी बनवून घेते आणि ते तुमच्यासोबत शेअर करते. तर असेच कनेक्ट राहा. तर मी जसं आत्ता तुमच्यासोबत शेअर केलं, यामध्ये आहे टोमॅटो आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता. यामध्ये आहे कांद्याचा पेस्ट, त्यासोबत एक दोन मिरची, एक दोन लसण घेतलेला आहे जो मी ठेचून टाकणार आहे. आणि हा आहे मसाला, ज्यामध्ये आहे खोबरं, जिरं, लसूण आणि आलं. आणि हे थोडेसे खडे मसाले जे घरी अवेलेबल आहे ते घेतलेले आहे. तर आता या कुकरमध्येच जे आहे मी भाजी बनवून घेणार आहे, कारण इथे लवकर होते आणि बाकी कढईमध्ये वगैरे बनवायला गेलं तर थोडासा उशीरच होतो.
तर आज निर्मयीचा शेवटचा रविवार आहे, म्हणजे उद्यापासून शाळा सुरू आहे, म्हणून आज तिच्या आवडीचं जे आहे चनेपुरी बनवून घेते. आणि नॉनव्हेज तिला तसं फार आवडत नाही, वाटल्यास पनीर मस्त खाते ती आवडीने. याआधी मी व्लॉगमध्ये शेअर केलेलं आहे. कधी कधी माझ्या ज्या गोष्टी आहेत त्या रिपीट होऊन जातात, त्यासाठी सॉरी. तर कुठलीही भाजी बनवताना ना सर्वात जास्त महत्त्वाचं असते मसाले व्यवस्थित तेलामध्ये झाले पाहिजे, तरच त्या भाजीमध्ये ती चव उतरते. तर आता याआधी माझं काय व्हायचं ना, हे कांद्याचा जो पेस्ट आहे तो तेलामध्ये छान होत नव्हता, त्यामुळे ना मग ती भाजी गोडसर वाटायची आणि ते मिस्टरांना आवडायची, कारण त्यांना हॉटेल स्टाईल भाज्या जास्त आवडते, पण ते मला आवडत नव्हती. तर आता मी ना तेलामध्ये कांद्याची प्युरी जी आहे ते चांगली होते ते कमी गॅसवर, त्यानंतर बाकीचे मसाले जे आहेत. तर हा मसाला होतपर्यंत ना मी तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करते की माझ्या फॅमिलीमध्ये किंवा मग या मी जिथे राहते त्या गावामध्ये लांब लांबपर्यंत कोणीही यूट्यूबर नाही. तर आता YouTube मी का चालू केलं, तर याआधी तर मी YouTube वगैरे असं काही बघतच नव्हती. कोरोनामध्ये खूप वेळ मिळाला, तेव्हापासनं निर्मयीचे छोटे छोटे व्हिडिओ म्हटलं आठवणीसाठी बनवायचे, म्हणून मग निर्मयीचे व्हिडिओ बनवणं सुरू केली. त्यानंतर यूट्यूबवर मग निर्मयीचं चॅनल ओपन केलं आणि मग अपलोड करायची, पण तेव्हा काही माहिती नव्हतं की यामध्ये करिअर असते, इन्कम असते, या गोष्टी माहिती नव्हत्या. मग खूप रिसर्च केलं, कारण एखादी व्हिडिओ पाहिल्याने सर्व गोष्टी आपण यूट्यूबच्या शिकू शकत नाही. कितीतरी व्हिडिओ बघितले आणि त्यानंतर मग माझासुद्धा व्लॉगिंग चॅनल ओपन केला. पण तेच असते, व्लॉगिंग करणं म्हणजे फॅमिली सपोर्ट खूप पाहिजे असते, कारण आता व्लॉग म्हटलं तर आपण रोजचा एक व्हिडिओ गेला पाहिजे किंवा आठवड्यामधून 4 व्हिडिओ गेले पाहिजे, जे आपण ठरवतो त्यानुसार. तर त्यानुसार ना आपला मग माइंडसेट असला पाहिजे की प्रत्येक वेळी आपला मूड चांगला असायला पाहिजे, तेव्हाच आपण व्लॉग बनवू ना. तर म्हणून या गोष्टीचा व्लॉग ना मला नव्हतं सुरू करायला, म्हणजे थोडं लांब ठेवला होता व्लॉगला मी, की म्हटलं आता सुरू तर करून द्यायचं, पण घरामध्ये खूप अडचणी येतात, फॅमिली सपोर्ट पाहिजे किंवा मग व्लॉग बनवायचा आहे, बाहेर जायचं आहे, तर थोडासा घरामध्ये कोणी हातभार लावला पाहिजे, तर त्या गोष्टी व्यवस्थित दिसतात, नाही तर तेच धावपळ धावपळ एकटीच्यानी होत नाही. तर म्हणून मग मी काय केलं, स्वाभिमान मराठी नावाचं चॅनल ओपन केलं, मोटिवेशन. आणि एकदा मी ते स्क्रिप्ट लिहिली, व्हॉइस ओव्हर केला आणि माझ्या एका टीचरला दाखवला, तर त्यांनी खरंच तो व्हॉइस माझा ओळखलाच नाही, म्हणजे तू एका अक्षरशः असे ते म्हणायला लागले. आणि एक दोन ज्या चुका होत्या त्यासुद्धा त्यांनी मला सांगितल्या. तर मी म्हटलं आता मोटिवेशनल चॅनलच आपण ओपन करायचं.
कारण त्यामध्ये कोणाचीही गरज पडत नाही, कोणाच्या मदतीची गरज पडत नाही. स्क्रिप्ट आपण स्वतः लिहितो, स्वतः व्हॉइस ओव्हर करत होती आणि स्वतः एडिटिंग करत होती. अक्षरशः निवांशसुद्धा पोटात होता ना, तेव्हासुद्धा मी शाळेमध्ये बसून क्लास झाला, ऑफ पिरियड मिळाला की स्क्रिप्ट लिहायची. तर असं करून केलं. पण तेच ना की खूप जास्त नॉलेज नसल्यामुळे की मॉनिटायझेशन जे आहे ते थांबलं. आता इथून ना बस चालली आहे, त्यामुळे ना खूप आवाज येत आहे. तर म्हणून मग तेच थोडंसं काय म्हणते डोकं हे झालं की नाही, आता मॉनिटायझेशन नाही होतं तर आपल्या मेहनतीला इथं काहीच व्हॅल्यू नाही. मग तरी परत परत ना मला एक YouTube चांगलं वाटतं, कारण यामध्ये कुठलीही इन्व्हेस्टमेंट नाही. तर म्हणून मग म्हटलं नाही, आता आपण ना व्लॉगिंग सुरू करू. बाकी व्लॉगमध्ये कोणी आले नाही आले, आपली कुकिंग येत राहील, आपले दोन्ही मुलं येत राहील. म्हणून म्हटलं आपण घरी आहोत तर व्लॉग सुरू करू. तर म्हणून आता इथे मी व्लॉगिंग सुरू केलेली आहे. तर चला, आता माझा मसाला झाला. आता ही जे प्युरी होती ती सुद्धा आता यामध्ये टाकते. आता यूट्यूबवर इन्व्हेस्टमेंट म्हणायचं तर फक्त एक चांगला मोबाईल पाहिजे राहतो. आता आजकाल मोबाईल तर सर्वांकडेच राहतो. साधी सेल्फी खिचायसाठी म्हणून जे आहे बायका चांगले चांगले मोबाईल स्वतःकडे ठेवतातच. तर मोबाईल हा काही इन्व्हेस्टमेंट नाही, प्रत्येकांकडेच राहतो. आता YouTube करायचं म्हटलं तर एक थोडंसं चांगल्या क्वालिटीचा मोबाईल ठेवावा लागतो, एवढंच. बाकी ट्रायपॉडचं म्हणाल तर 250-300पर्यंत ट्रायपॉड येऊन जातो. फक्त एवढंच की यामध्ये फॅमिली सपोर्ट पाहिजे, थोडंसं जे जे कंटेंट काय आहे, कारण आता ना खूप यूट्यूबवर कॉम्पिटिशन आहे, तर त्यानुसार कंटेंट देता आलं पाहिजे. बस एवढंच असते. आणि आपलं मेन म्हणजे आपला वेळ जातो यामध्ये, एवढंच. बाकी इन्व्हेस्टमेंट यूट्यूबवर काही नाही. तर तेच. आणि माझा ना हा स्वभाव आहे की कुणी जरी करत आहे म्हणून आपण करायचं असं अजिबात नाही. लहानपणी असेल की तिला चॉकलेट दिलं मग मला द्या, मी ते मान्य करते. पण त्यानंतर माहिती नाही, माझं ते आहेच नाही की त्यांनी ते साडी घेतली म्हणून आपण घेतली पाहिजे, नाही. जर का ती साडी मला आवडली असेल तर मग 100कडे जरी ती साडी असेल ना तरी मी घेईल, पण तिने घेतली म्हणून मी घेईल असं अजिबात माझ्याकडे ते होत नाही. आणि YouTube कोणीतरी चालू केलं म्हणून असं तर काहीच नाही, कारण आमच्याकडे कोणीच यूट्यूबर नाही, मीच पहिली यूट्यूबर आहे. आता काय काय होणार समोर ते माहिती नाही. तर भरपूर शिकावं लागलं यूट्यूबवर यायसाठी. आत्ताही शिकतेच आहे, काही गोष्टी माहिती नाही. जोपर्यंत हे चॅनल मॉनिटाईज होत नाही तोपर्यंतसुद्धा मला भीतीच आहे की कुठे काय कॉपीराईट येईल, कारण कधी कधी आपण म्युझिक वापरतो. आता कंटेंट तर स्वतःचाच राहणार व्लॉगिंग म्हटलं तर, फक्त जे म्युझिक वगैरे कधी कधी वापरतो त्यासाठी सुद्धा. आणि खरंच सांगू, जर जवळ कोणी जवळचे यूट्यूबर नसेल ना, कोणीच सांगणार नाही की हे अशा चुका नका करू, तशा चुका नका करू. आता कोल्हापूर, मुंबई, पुणे साईड असेल तर तिथे भरपूर ब्लॉगर मिळतात. आणि थोड्याशा काही चुका विचारल्या तर ते सांगेलसुद्धा, पण इकडे कोणीच नाही. त्यामुळे आता जसं होत आहे, ज्या गोष्टी मला समजत आहे त्या मी फॉलो करत आहे. कारण आता मला माहिती आहे, निवांश जोपर्यंत शाळेत जाणार नाही, जोपर्यंत तो 3 वर्षाचा होणार नाही, तोपर्यंत मी सुद्धा शाळा जॉईन करू शकणार नाही आणि तोपर्यंत खूप उशीर होऊन जाईल. आणि मी ज्या शाळेमध्ये होती त्या शाळेमध्ये परत मला घेणार की नाही याचीही गॅरंटी नाही, कारण एवढ्या लाँग सुट्ट्या कोणीच देत नाही. फक्त एका वर्षासाठी जास्तीत जास्त झालं असतं, कारण प्रायव्हेट शाळा आहे. तर जरी घेतलं तरी ते मला सुरुवातीच्या पेमेंटपासून स्टार्ट करावं लागेल आणि ते काही मला परवडणार नसेल. आता या 2 वर्षामध्ये मी काय काय करू शकते यूट्यूबवर ते सगळं तुमच्या समोरच राहील. चला, मसाला झाला. आता यामध्ये तिखट, मीठ, हळद वगैरे घालते. मसाल्याला तेल सुटलेलं आहे, तर आता यामध्ये ना भिजवलेले जे चणे आहे ते टाकते आणि पाहिजे तेवढं पाणी टाकते. म्हणजे ग्रेव्ही खूप घट्टही छान वाटत नाही, त्यामुळे प्रत्येकांची आता वेगवेगळी चॉईस आहे. तर इथे मी 2 ग्लास पाणी सोडलेलं आहे आणि आता कुकरचं झाकण जे आहे ते लावून देते. 5 मिनिटामध्ये चणे तयार होऊन जाईल. तोपर्यंत पुरीची सुद्धा तयारी करून घेते. 5 मिनटं कमी गॅसवर जे आहे कुकर ठेवलं होतं, तर 5 मिनटामध्ये माझे चणे जे आहे शिजून रेडी झालेले आहे. तर त्यामध्ये सांबार जे आहे तो मिक्स केला आणि त्याचबरोबर दुसरीकडे आता पुरी तळायला घेते. 1-2 पुरी जे आहे लाटून ठेवलेल्या आहे रेडी. बघा, चण्याची जी ग्रेव्ही आहे ती अशी झाली आहे मीडियम, खूप पातळ नाही, खूप घट्टही नाही. आणि थोड्या वेळाने ती थंड झाली की आणखी ग्रेव्ही थोडीशी घट्ट येतेच, म्हणून मी थोडीशी पातळच ठेवली. तर इथे आता मी गव्हाचं पीठ जे आहे नॉर्मल भिजवून ठेवलेलं आहे. आता पुरीसाठी तुम्ही वेगळ्या काही प्रकारे भिजवत असाल किंवा मग खूप ऑइली नाही व्हावं यासाठी काही टिप्स असाल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण तुमच्याकडूनही बऱ्याच काही गोष्टी ज्या आहे शिकायला मिळतात. आता ही पुरी जी आहे माझी टम्म अशी फुगलेली आहे, पण प्रत्येकच पुऱ्या अशा फुगेल असं नाही, पण ही पहिली पुरी आहे आणि व्यवस्थित अशी झाली आहे. आता निर्मयला भूक लागली आहे, ती खेळायला बाहेर गेली तोपर्यंत ती शांत होती. आता घरामध्ये आली आहे तर तिला आता <laughs> कडक अशी भूक लागलेली आहे, म्हणून सर्वात आधी जे आहे तिला देते.
आणि मला हे विचारायचं होतं की आता कुठलंही तळायचं काम असलं तर तेल खूप जास्त यूज होते आणि पुरी म्हटलं तर तेल पाहिजेच असते की आपल्याला वाटते पुरीच्या वरतीसुद्धा तरंगावी, तेवढं तेल आपण घालतोच कढईमध्ये. तर आता हे तेल तुम्ही कशाप्रकारे वापरण्यात आणता का वेगळ्या किंवा मग वेस्ट करता, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझं तर वेस्टच जाते आणि प्रत्येकजण म्हणतात की वापरलेले तेल जे आहे पुन्हा परत वापरायचं नाही, खास करून कोलेस्ट्रॉलवाल्यांना ते द्यायचं नाही. आता इथे माझे चणे पुरी मस्त रेडी झालेलं आहे. अशा प्रकारे प्लेट जी आहे ती तयार केली आणि निर्मयला जेवायला दिलं. चल जाऊ दे, कसं झालं ते सांग. छान झालं म्हणजे काय, कसं वाटतंय? चिकन मटनच्या ग्रेव्हीसारखं वाटतंय, कसं वाटतंय? चणे कसे वाटत आहे? तर आपले अशा प्रकारे चणे पुरी डन झालेली आहे. काही पुऱ्या ज्या आहे छान फुगत आहे आणि खिडकीमधून उजेड येतो ना, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेमच होतो. आणि काही काही पुरी ज्या आहेत त्या नाही <laughs> पाहिजे तेवढ्या फुगत. चला, निर्मयला तर जेवायला दिलं, सुद्धा पिल्लूला वरण भात चारलेला आहे. तर चला, अशा प्रकारे आजची आपले चणेपुरी झालेली आहे. तर बाकी बघते ब्लॉगमध्ये आता काय शूट करू शकते, किंवा मग हा जर ब्लॉग मोठा झाला असेल तर इथेच थांबवते. एकतर हा प्रॅक्टिस पाहिजे हा प्रत्येक गोष्टीची.